सालाबादप्रमाणे यंदाही नवयुग मित्र मंडळातर्फे आपली परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. कर्नाटक येथील मंदिराचा देखावा साकारण्यात आलाय. ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारच्या माजी नगरसेविका तथा नवयुग मित्र मंडळाच्या कार्याध्यक्ष स्नेहा आमरे, मंडळाचे संस्थापक रमेश आमरे व मंडळाचे सरचिटणीस तथा आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट संस्थापक डॉक्टर सागर आमरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार व मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली बावीस सप्टेंबर ते गुरुवार दोन ऑक्टोबर रोजीपर्यंत ठाण्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टिकुजिनीवाडी, मानपाडा येथे हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक, सांस्कृतिक, विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमात सोमवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे ज्येष्ठ नागरिक महिलांसाठी खास प्री वेडिंग नाटक दाखविण्यात आले. तर सायंकाळी पाच ते सात या वेळेत स्वरगंगा महिला भजनी मंडळ यांनी भजन सादर केलंय. सात ते दहा या वेळेत वाल्मिकी समाज गांधीनगर ठाणेतर्फे महाआरती आयोजित करण्यात आली होती. अनेक मान्यवरांनी येऊन देवीचं दर्शन घेतलंय. यावेळी माजी नगरसेविका स्नेहा आमरे, रमेश आमरे, डॉक्टर सागर आमरे व मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन मंडळाचा मी सर्वांना खूप खूप आभार मानतो की लोकांनी जे आमच्यावर विश्वास दाखवून जे लोक दर्शनासाठी येत आहेत, त्यामुळे खूप आनंद होतो. उ- आज आठवी महाआरती नवरात्र उत्सवाच्या, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या हवन आहे, सकाळी आठ वाजता इथं हवन स्टार्ट होणार आहे. मी लोकांना आवाहन करतो की सकाळी हवनाचं द हवनाचं दर्शन घेऊन संध्याकाळी भंडारासाठी यावं, अशी मी लोकांना विनंती करतो.